ढोल ताशांचा निनाद, हलगीचा कडकडाट, शिंगतुताऱ्यांचा रणभेदी निनाद, मर्दानी खेळांची चित्तथरारक प्रात्यक्षिके, लक्ष लक्ष दिव्यांचा झगमगाट, उजळून गेलेली आचार्य रथाची मिरवणूक आणि त्यास ग्रामस्थांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद अशा उत्सवी वातावरणात सर्वांच्या सहकार्याने भुईंज येथील युवकांच्या एकजुटीतून साकारलेला अफाट शक्तीचे रथसप्तमी सोहळा दिमाखात पार पडला. सद्गुरू नारायण अण्णा महाराज यांच्या प्रेरणेने भुईंज येथे स्थापन झालेल्या भृगुऋषी मठाचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या जल्लोषी व उत्साहात वातावरणात पार पडला. विशेषतः भुईंजमधील युवा वर्गाने पुढाकार घेऊन या सोहळ्याला भव्य, दिमाखदार व लोकोत्सवाचे रूप प्राप्त करून दिले. त्याच रूपात साक्षात्कार सलग दुसऱ्या वर्षी झाला. फुलांनी सजवलेल्या आचार्य रथातून भृगुऋषी महाराजांच्या प्रतिमेची व पालखीची मिरवणूक सुरू झाली. त्यावेळी या उत्सवाचा उत्साह टिपेला पोहोचला. घोडेस्वार, पारंपरिक वाद्यांसोबत मर्दानी खेळ व नेत्रदीपक रोषणाई सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. Sanjay Mate, V M news Marathi, Bhuinj.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.